वैजापूर तालुक्यातील शिऊर सर्कलमधून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय पाटील निकम हे जिल्हा परिषद निवडणुकीत विजयी झाले. विजयी मिरवणुकीनंतर त्यांनी मतदारांचे आभार देखील मानले. येणाऱ्या काळात त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करील आणि विकासावर भर देईल असं देखील त्यांनी म्हटलंय.
नमस्कार. वैजापूर तालुक्यातील शिऊर सर्कल येथे चुरशीची लढाई अशी दिसत होती, परंतु चुरशीची नसून संजय निकम यांनी असा दणदणीत असा विजय घेतलेला आहे आणि त्यांनी त्यांना हा विजय मिळाल्यानंतर ते या मतदारांचे मतदारांबद्दल काय आभार मानणार आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. भाऊ, या मतदारांनी तुम्हाला खूप असा उच्चांक असा प्रतिसाद दिला. तुम्ही जो जोगवा मागत होते आणि ते जोगवा जोग्याच्या माध्यमातून आपण प्रगतीच्या ज्या दिशा देत होते, तर त्याबद्दल आपण या मतदार बंधूंना काय सांगाल?
शिऊर गटाची निवडणूक कधीच चुरशीची नव्हती. माझी निवडणूक ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी हातात घेतलेली होती आणि त्यामुळं मतदार आणि कार्यकर्ते माझ्या विजयासाठी झटत होते आणि त्यामुळं मला निश्चित खात्री होती की मी प्रचंड मताने विजय होणार आहे.
बरं, आपण या निवडणूक काळामध्ये आपण जे जनतेला आश्वासन दिलेले आहेत ते आपण पूर्ण करणार का, काय कशा पद्धतीने?
निश्चित निश्चित ज्या ज्या योजना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी ग्रामविकासासाठी येतील त्या सगळ्या योजना या ठिकाणी पुरेपूर अंमलात येतील आणि सर्वसामान्य माणूस समोर ठेवून, सर्वसामान्य एक गरीब वंचित घटक समोर ठेवून त्याला न्याय देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करेल.
कॅमेरामॅनसह नितीन साळुंके, वैजापूर शिऊर.